नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे साधारण आहेत ना 4 वाजलेत आणि आज जरा ऑफिसची कामं कमी होती, आवरलेत आणि आत्ता जस्ट म्हटलं आज जरा एका वेगळ्या टॉपिकवरती बोलावं. गेले वर्षभर मंडळी आहे ना खूप धावपळ झाली. मला वाटतं क्वचित एखादा माणूस अशी धावपळ करेल. महिन्यातून 2 ते 3 वेळा गावी यायचं, मुंबईला जायचं, ऑफिस सांभाळायचं. त्याच्यामध्ये आता आपला हे पण एक प्रोफेशन आहे यूट्यूबसुद्धा, तर यूट्यूबच्या व्हिडिओ करायच्या, त्या एडिट करायच्या, अपलोड करायच्या, हे सगळं मॅनेज एकट्याने करणं ॲक्च्युली थोडं कधीकधी कठीण आहे. म्हणजे माझ्या जागी कधी येऊन विचार कराल ना तेव्हा समजेल की नेमकं काय गोष्टीतून एखादा मुलगा जात असेल. तर तात्पर्य मंडळी सांगण्याचं असं, व्हिडिओच्या टायटलवरून तुम्ही जर व्हिडिओ बघायला आला असेल तर स्वागत आहे तुमचं. तर खरं आहे मंडळी, मी जॉब सोडला आहे. आज नाही सोडला आहे, लॉकडाऊनमध्येच जॉब सोडलेला आहे. बरेच दिवस मंडळी अशा अशा कमेंट्स येत आहेत की काहीतरी काम धंदा कर किंवा ह्याला काही कामं नाही आहेत, हा फुकट्या आहे किंवा ब्ला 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 blah असं बरंच काही काही येत आहे. आणि नेमकं मला जॉब किंवा कामधंदा याची कोणी डेफिनेशन समजावेल ना तर नक्कीच बरं होईल. कोणीही माणूस एखादं काम करतो आणि त्याच्यातून त्याला अर्निंग होत असेल तर मला वाटतं तो त्याचा जॉब किंवा त्याचा धंदा झाला. एक साधी सोपी डेफिनेशन आहे. आता मला हे कळत नाही आहे की मी लास्ट टाईमला पण मध्ये बोललेलो की गेल्या वर्षभरात ट्रॅव्हलिंग करून इथे साधारण आता तुम्ही जर व्हिडिओ माझा बघितला असेल, एवढा खर्च घरावर केला आहे तर ते पैसे काही ढगातून वरून कुठून आले नाही आहेत किंवा कोणी काही एवढी पूर्ण मदत केली नाही आहे. तर एवढी एखादी वस्तू समोर उभी असतानासुद्धा ती पण मी स्वतःच केले, एवढी धावपळ करून केले, त्याच्यानंतरसुद्धा ह्या कमेंट येणं म्हणजे काय लेवलची मेंटॅलिटी असेल. असो मंडळी, कसं आहे, प्रत्येकाची मेंटॅलिटी, विचार करण्याची पद्धत ही वेगळी असू शकते, पण हाय लेवलला जाऊन जेव्हा एखादा आहे ना ट्रोल करतो तर कळत नाही तो स्वतः विचार करतो की नाही करतो. असो मंडळी, आज टायटलच असं आहे, त्याच्यानुसार तुम्हाला थोडीफार आज हिंट देतो आहे आणि पुढील काही व्हिडिओंमध्येच नक्कीच समजेल आपण काय करतो काय नाही करतो आहे. गावाकडचं मंडळी वातावरण आहे ना, सध्या संध्याकाळचे साधारण 4-4:30 वाजले आहेत आणि आज बऱ्याच दिवसानंतर आहे ना असं ऊन आहे, नाही तर गावाला भरपूर अशी म्हणजे पावसाचंच वातावरण, सूर्यदेवांचं काय दर्शनच होत नव्हतं, पण आज जरा सूर्यदेवांचं पण छान दर्शन झालं आणि मस्त वाटतंय गावाकडे. तर जरा म्हटलंच अशा चांगल्या वातावरणामध्ये काहीतरी इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग टॉपिकवरती जरा बोलूया आपण. असो मंडळी, तर जॉबची डेफिनेशन मी म्हणत होतो. तर समजा मी आता यूट्यूबच्या पलीकडे काहीच नाही करत आहे समजा, तर यूट्यूबसुद्धा ॲज अ करिअर तुम्ही का नाही बघत आहे? यूट्यूबवरती पण पैसा आहे, यूट्यूबवरती अर्निंग आहे. फक्त एवढंच आहे की तुम्ही तुमची मेहनत दाखवली पाहिजे, तुम्ही प्रामाणिक राहिलं पाहिजे. यूट्यूब म्हणजे एक जर्नी आहे, तिथे असं स्पेशली काही करायचं नसतं. लाईफस्टाईल व्लॉगर काय करतो, त्याच्या आयुष्यात जे काही घडतं ते दाखवत असतो. गेले वर्षभरात मी घर बांधत होतो, घराचे व्हिडिओज येत होत्या, आपल्या सबस्क्रायबरना त्या आवडतही होत्या, काही डिटेलिंग पण त्यांना मिळत होती. तसंच मी जेव्हा गावाला येतो, गावच्या काही रेसिपीज असतात, जंगलात जातो, ओढ्यावर जातो, पार्ट्या करतो, कधी जेव्हा जेव्हा जमतं तेव्हा आपण ट्रॅव्हलिंग करत असतो. काही पर्यटनाबद्दल थोडी माहिती देता आली तर ते देण्याचा प्रयत्न करत असतो. गावचे व्हिडिओ करण्यामागं एकच उद्दिष्ट आहे की गावाबद्दलचं प्रेम जसं मला वाटतं तसं आपल्या व्ह्युअर्स, आपले गाववाले, आपले कोकणातील लोकं असो, महाराष्ट्रातील लोकं असो, त्यांच्याप्रती गावाबद्दल आहे ना तेवढा आदर, आपुलकी अजून वाढावी. कारण आता असं झालं आहे की गावाला खूप कमी लोकं आहेत. म्हणजे आता आमच्या गावातसुद्धा बऱ्यापैकी आता हळूहळू मुलं शिफ्ट व्हायला लागले. त्याची कारणं आहेत की गावाला रोजगार कमी आहेत, इथे पैशाची जी काही साधनं आहेत ती कमी आहेत. त्यामुळे मग शहरात जाऊन थोडी उपजीविकेचं साधन असतं, आपल्या पोटापाण्याचा प्रश्न असतो, तो प्रत्येकजण सॉल्व करत असतो. आणि या सगळ्या गोष्टीतून गावाला येणं कमी झालं आहे. म्हणजे सुट्ट्या मिळत नाहीत किंवा बरेच सारे ऑप्शन्स आहेत, सुट्ट्या केल्या तर पगार कमी येतो. त्यामुळं मग गावाला येऊन मला जेव्हा जेव्हा जमतं त्या गावच्या व्हिडिओज लोकांपर्यंत करत असतो. लोकांनाही ते आवडतात. जो गावाला येत नाही त्याला गावचा फील दर महिन्याला देण्याचा प्रयत्न करत असतो. आता हे मंडळी कामच झालं. आता ज्याला हे काम वाटत नाही त्याची जर मेंटॅलिटी फक्त 10 to 6 हा जॉब असेल तर मग ते कठीण आहे. तुम्ही 10 ते 6मध्ये जर अडकत असाल किंवा 10 ते 7 तुमच्यासाठी जॉब असेल तर मग तुम्ही खूप वेगळ्या विचाराची माणसं आहे. त्याच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची गरज आहे, तरच तुम्हाला काहीतरी वेगळं किंवा आयुष्यात काहीतरी वेगळं करता येऊ शकतं. फक्त 10 ते 6मध्ये अडकला माणूस की तो अडकून जातो. थोडं थोडं ऑब्वियसली सुरुवात त्याच्यापासूनच होते, पण पुढे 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 आपल्याला त्यातून बाहेर पडून काहीतरी स्वतःचं करण्यामागे बघितलं पाहिजे, कारण स्वतःचं ते स्वतःचं असतं मंडळी. तर मंडळी आपला विषय असा आहे की मी जॉब सोडला आहे.
आता या जॉब सोडला आहे मागं बरंच सारं आहे. म्हणजे 2020मध्ये लॉकडाऊन लागला. लॉकडाऊनमध्ये बऱ्याच जणांचे जॉब्स गेले. आमचा लकीली जॉब गेला नाही, पण त्यावेळेस अशा काही घडामोडी झाल्या की म्हणजे मला जॉब सोडावा लागला आणि दुसरं काहीतरी करावं लागलं. येस, अजूनही तुम्हाला सांगू इच्छितो की यूट्यूब माझा पॅशन आहे. यूट्यूब माझा सेकंडरी सोर्स आहे अर्निंगचा ऑब्वियसली, पण मला एन्जॉय म्हणून यूट्यूबवरती जास्त बघायला आवडतं. ह्याच्या पलीकडे मी काहीतरी करतो आहे, जॉब करत नसलो तरी काहीतरी करतो आहे. तर मी नेमकं काय करत असेन तर तुम्ही जरा कमेंट करून सांगा. आणि मला खास कमेंट आहेत ना यांच्या आल्या ना, जे मला बोलतात कामधंदा कर किंवा काहीतरी काम कर, उन्हाळ्यासारखं गावाला जाऊ नको, ब्ला ब्ला ब्ला, त्यांची कमेंट आवर्जून येऊ दे की तुम्ही गेस करा मी जॉब तर सोडला आहे तर मी नेमकं काय करतो आहे, आवर्जून सांगा. तर मंडळी बोलायला गेलं तर बऱ्याच गोष्टी आहेत या व्हिडिओमध्ये. मला जस्ट कमेंट बघायची आहेत की तुमच्या काय येतात की जर जॉब सोडला आहे तर हा काय करतो आहे, एवढा गावाला कसा काय येतो. बरेच सारे प्रश्न असतात, म्हणजे एवढ्या सुट्ट्या कशा तुला मिळतात, तुझा बॉस असा कसा एवढ्या सुट्ट्या का देतो, किंवा गावाला सारखं सारखं का जातो, अजून बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे नेमका त्रास होतो म्हणून विचारलं जातं की त्यांना मनातून असं राग येतो की ह्यालाच का सुट्ट्या मिळतात म्हणून विचारलं जातं की का, ते काय मला माहिती नाही. पण बऱ्याच वेळा उत्सुकतेने विचारलं जातं, बऱ्याच वेळा तर रागानेच विचारलेलं असतं की तू सुट्ट्या एवढ्या कसा करतोस, कामधंदे कर, काहीतरी कर आयुष्यामध्ये. प्रत्येकजण आहे ना आपल्या आयुष्यात काही ना काहीतरी करत असतो, तो आपला जुगाड बरोबर करत असतो. त्यामुळं हे बोलताना विचार करावा माणसाने की बऱ्याच वेळा की हा जर गावाला जातोय येतोय, आता मी जेव्हा महिन्यातून 3 वेळा येतो ना तर साधारण माझा ट्रॅव्हलिंगचाच खर्च आहे ना तो मला वाटतं 6,000 ते 7,000 ट्रॅव्हलिंगचाच खर्च असतो. बाकी गावाला आल्यानंतर खर्च वेगळा, पण ट्रॅव्हलिंगचाच एवढा खर्च असतो. कारण एकदा मला गावाला यायचं झालं तर साधारण समजा मी बसने येतो जेव्हा, तर बसची तिकीट आहे नालासोपारावरून 700 रुपये. त्याच्यानंतर जर रिक्षाने वर आलो तर 600 रुपये, 1300 रुपये एका ट्रिपचे होतात. जातानासुद्धा सेम, जाताना शक्यतो मी बसनेच जातो, मग संध्याकाळी आपण रिक्षानेच जातो, मग ते साधारण 700, 500, 600, 1300, 2 2600 एका ट्रिपचे 2,500च्या आसपास कॉस्टिंग आहे. असं जर मी 2 किंवा 3 वेळा आलो तर 6-7 हजार असेच जातात ट्रॅव्हलिंगमध्ये. मग हे ट्रॅव्हलिंगचा खर्च कोण देतो? हे जे बोलतात कामधंदा कर, ते देतात का? आता गावाला येणं हा माझा प्रॉब्लेम आहे, खर्च करणं हा माझा प्रॉब्लेम आहे. मी कधीही कोणाला सांगितलं नाही की बाबा मी खर्च करतो आहे, मला त्रास होतो आहे किंवा मला असं होतं आहे, मला तसं होतं आहे, नाही होत ना. मध्ये मी एक दोन वेळा फक्त एक्सप्लेनेशन दिली मोबाईल नेटवर्कची. व्हिडिओ उशिरा येतात, गावी असतो तेव्हा 2-3 दिवस, कधी कधी 5-5 दिवस. तर तेव्हा मी एक्सप्लेनेशन दिले की बाबा नेटवर्कचे इश्यू आहेत, तुम्ही समजून घ्या. त्याच्यात असं नाही कधी बोललो ना मला नेटवर्कचे खूप प्रॉब्लेम आहेत, कोणीतरी समजून घ्या मला, कृपया समजून घ्या, मला खूप त्रास होतो, मी इथे जाऊन अपलोड करतो, तिथे जाऊन अपलोड करतो, असं नाही सांगत बसलो आहे. ठीक आहे ना, म्हणजे मला काही प्रॉब्लेम्स आहेत ते मला माहिती आहेत. माझ्या सबस्क्रायबर्सला मला काय द्यायचं आहे, व्हिडिओ द्यायचे आहे, त्यांना मतलब आहे व्हिडिओशी. मी काय त्रास करतो आहे ते कशाला सांगायचं. बऱ्याच वेळा तर एडिटिंगला किती रात्र रात्र झोप पण नसते, पण त्या गोष्टी काही तुमच्यापर्यंत नाही आल्या ना. आज अशी एखादी व्हिडिओ तरी माझी आहे का की आज एडिटिंग करताना मला खूप रात्र झाली, त्याने आजारी पडलो, बरेच दिवस जागून जागून एडिटिंग करता करता मी आजारी पडलो, गावाला ये जा करता करता मी आजारी पडलो किंवा मला खूप त्रास झाला, असं कधी नसतं ना. <laughs> हां, प्रवासाचा अनुभव तुमच्यापर्यंत आणण्याचा नेहमी प्रयत्न करतो. बसचे काही इश्यूज झाले, ट्रेनची गर्दी असते किंवा ट्रेन वेळेवर नसतात किंवा बस वेळेवर नसते, त्यासाठी नक्कीच नेहमीच पुढे पण अशा अशा व्हिडिओ येत राहतील. जेव्हा जेव्हा जमतं तेव्हा आपण म्हणजे विरोध करायचा त्या गोष्टीचा, नक्कीच त्याची सुधारणा तुम्हाला नेक्स्ट टाईम मिळेल. पण आपले प्रॉब्लेम्स, आपले काही इश्यू असतील ते जगाला सांगण्यात काय अर्थ आहे, तर ते कधीतरी करत नाही आपण. माझ्या चॅनलवरती प्युअर कंटेंट असतं, गावचं कंटेंट असतं, जे मी आता तुमच्याशी बोलतोय तसाच रोज बोलत असतो. आता त्याच्यानंतर जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील की बाबा कंटेंटमध्ये तरी काय उलटंसुलटं मी दाखवत बसत नाही की बाबा हा काहीतरी घरचे काहीतरी भांडणं वगैरे आहेत किंवा काहीतरी सासू सुनेची भांडणं आहेत किंवा असं बरंच काही काही असतं, त्या गोष्टी तर काही दाखवत नाही. जे कंटेंट गावचं असतं, प्युअर असतं, गावच्या गोष्टी असतात, ते तुमच्यापर्यंत आणत असतो. ह्याच्यामध्ये पण प्रॉब्लेम असेल तर मग कठीण आहे. असो मंडळी, संध्याकाळची वेळ आहे आणि टेरेसवरून पण आपल्या व्ह्यू खूप छान दिसतो. बोलायला गेलं तर बऱ्याच गोष्टी आहेत. तर हा व्हिडिओ करण्या पाठीमागचा एवढाच उद्दिष्ट आहे की मला तुमच्याशी आता हळूहळू हळू बोलायला लागेल सगळ्या गोष्टी, कारण बरेच दिवस कमेंट्स येत आहेत, तर त्या कमेंटची उत्तरं देणं पण गरजेचं आहे. तर त्यासाठी हा आज व्हिडिओ केला आहे की बाबा जॉब तर मी नक्कीच करत नाही, पण काहीतरी करतो आहे. आता काहीतरी करतो आहे, जे काय करतो आहे ना त्याची व्हिडिओ उद्या दुपारी ठीक 1 वाजता येईल आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न नक्कीच करेन की नेमकं काय आहे. की बऱ्याच वेळा मंडळी कसं आहे माहिती आहे का, तोंडाने फक्त बोल बच्चन करून फायदा नसतो. गेल्या दिवाळीमध्ये मी काही गोष्टी सांगणार होतो तुम्हाला, व्हिडिओ पण आहे की तेव्हा मी थोडीफार हिंट पण तुम्हाला दिली होती. जर माझे जुने सबस्क्रायबर असतील तर त्यांना माहिती आहे की तेव्हा मी हिंट तुम्हाला दिलेली की काहीतरी कामाबद्दल गुड न्यूज येते. तर ते आपण ऑलरेडी चालू तेव्हाच सगळ्या गोष्टी केल्या होत्या आणि त्या हळूहळू हळूहळू आता आपण पुढे नेतो आहे. कधी पूर्ण होईल, कधी स्वप्न पूर्ण होतील ते काय माहिती नाही, पण आपल्या परीने आपण नक्कीच प्रयत्न करतो आहे. तर मंडळी, कामाची अपडेट मी नक्कीच उद्या देईन. तर तुमच्या कमेंट नक्की येऊ दे मला, तुम्हाला काय वाटतं. मी म्हणजे जॉब जर करत नसेन तर एवढं पण म्हणतो आहे की YouTube is not my primary income. मी काम करतो काहीतरी, हां, पण आता त्या 10 ते 6मध्ये किंवा 9 ते 6मध्ये मी अडकलेलो नाही आहे. ह्याच्या पलीकडे जाऊन खूप पुढे गेलो आहे. म्हणजे आपण कधी कधी विचार करत नाही काही काही गोष्टींचा. आपण कसं आपल्याशी कंपॅरिझन ठेवतो की हां या लेवलला सगळं चालतं, असं नसतं. आपण काही काही गोष्टीचा विचार केला पाहिजे थोडाफार. काही काही माझ्या प्रोसेस सध्या सुरू आहेत. सगळं जर व्यवस्थित झालं ना तर एकटा पडल्यामुळे ॲक्च्युली मी पाठी पडतो आहे. आज जर वडील असते तर खूप पुढे गेलो असतो. एकटा पडल्यामुळं घरची जिम्मेदारी, गावच्या काही गोष्टी असतात, भावकीच्या काही गोष्टी असतात, आपले नातेवाईक आले, काही आपल्या फॅमिलीतील कार्यक्रम आले, सगळ्या ठिकाणी वेळ द्यायला लागतो. मित्रमंडळी आली, माझं स्वतःचं कुटुंब आलं, बहिणी आल्या, आई आली. आता आईला मुंबईला जमत नाही, मग तिला पण गावी टाईम द्यावा लागतो. सगळ्या गोष्टी आल्या, सगळ्या मॅनेज करत करत आपण बॅकएंडला बरीचशी कामं करतो आहे. त्यामुळं तुमचा जसा मला सपोर्ट आहे. आता मला त्या 10-15 जणांच्या ज्या उलट्या सुलट्या कमेंट्स येत आहेत तर त्यात अडकून मला कधी काही जायचं नाही आहे. आपल्याला आपण प्रामाणिक आहे ते प्रामाणिकपणाने कामं करायची आहेत. तर नक्कीच कामं आपण करत राहणार. पण हा टायटल जो दिला आहे मी खास, तो टायटल खरा आहे, पण मी नेमकं काय करत असेल ते नक्की सांगा. संध्याकाळची वेळ आहे मंडळी, आज जस्ट गप्पा गोष्टी करण्यासाठी तुमच्याशी खास वेळ काढलेला आहे. आणि टेरेसवरून आपल्या दिसणारा हा व्ह्यू पूर्ण व्हॅली व्ह्यू आहे. समोरचे डोंगर, आपण राहतोच सह्याद्रीच्या कुशीत. समोर आहेत ना इकडे बरीचशी गावं आहेत. या पट्ट्याला तांबेडी, मासरंग इकडे आली. हे जे डोंगर दिसतोय समोरचा इकडचंच, त्याच्या पलीकडे अंधेरी आलं, तिकडे पुढे हेदली आलं, मग फणसवणे आलं, आणि इकडे या पट्ट्याला खालचं इकडे आपला संगमेश्वरला जायला जो रोड आहे, नायरी, तिवरे, त्याच्यानंतर इकडे कारबाटले, पुढे गेलं की आपण कोंड आहे, कळंबस्ते आलं, फणसवणे परत आलं, असं पुढे पुढे करत आपण संगमेश्वरला जाऊ शकतो. या खालच्या पट्ट्याला शृंगारपूर कातोडी गाव आहे, त्याच्यानंतर वरती प्रचितगड आहे. इकडे समोर गेलं तर नेरदवाडी, पाचांबे, त्याच्या पाचांबेच्या खालच्या बाजूस तिकडे परत मग एडगेवाडी आली, कुचांबे आलं, पुढे रातांबी आली, त्याच्यानंतर कुटगिरी आली, कुटरे आलं, त्यानंतर कुंभारखणी आलं आणि पुढे मग आरवली वगैरे गाव आहे. अशी बरीचशी गावं आपल्या आजूबाजूच्या पट्ट्याला आहेत. आणि या निसर्गाच्या सानिध्यात लहानाचा मोठा झालो आहे, त्यामुळे आम्ही कणखर आहे. म्हणजे आम्हाला तेवढ्यानं सहन करायची पण शक्ती देवाने दिली आहे. आता यूट्यूब चॅनलच्या बाबतीत जर बोलाल ना तर बऱ्याच वेळा निगेटिव्ह कमेंट येतात. म्हणजे कधी कधी तर असं वाटतं की टार्गेट करून असे थांबलेतच की काय, आपण नाही का एखादा निशाणा लावलेला असतो, म्हणजे व्हिडिओ टाकली रे टाकली की निगेटिव्ह कमेंट टाकायला तयार, म्हणजे मग बरंच काय काय बोलतात बरंच. म्हणजे ते काही काही कमेंट्स मी हाईड केलेले आहेत, पण काही काही तशाच ठेवल्यात. म्हणजे त्या कमेंट्स आहेत, मी त्या डिलीट पण केलेल्या नाहीत, कारण किती दिवस तुम्ही कमेंट करणार आहे. आता आम्ही काही फेक काही टाकतच नाही आहे, तर तुम्ही कमेंट करायचं ते करा, काही फरक पडत नाही. कारण जे काय आहे ते आम्ही ॲक्च्युअल दाखवतो आहे. सर्व माझं जे कुटुंब आहे, माझी छोटीशी एक फॅमिली आहे, साधा माणूस आहे आपण, त्याच्या पलीकडे मला कुठे काही जास्त जायचं नाही आहे. त्या दिवशी वाटलंच की आता नाही, आता बस, की बाबा नको यूट्यूब, तर मग आपण त्या दिवशी थांबणार पण, एवढं पण बोलू शकतो. कारण त्यावरती मी डिपेंड कधीच राहणार नाही. आपण एन्जॉय म्हणून ती एक जर्नी आहे. लकीली बरेच जण यूट्यूबला प्रयत्न करतात, म्हणजे आता नवीन कमर्स तर भरपूर आहेत, नवीन लोकं भरपूर येतात यूट्यूबवरती. आणि यूट्यूब असा प्रकार आहे, थोडासा जुगारच आहे. जर तुमचा चालला तर खूप फास्ट चालेल, नाहीतर कठीण आहे. आणि आता होतं काय की प्रत्येकजण वेगवेगळं काहीतरी कंटेंट, म्हणजे अडकतो कुठे माणूस माहिती आहे का. आता एखादी गोष्ट चालली आहे, उदाहरणार्थ तो जो आंबा आहे समोर, त्याला आता पालवी आली, तर हा आंबा काही कारणास्तव फेमस झाला, एखादं ठिकाण फेमस झालं, एखादी गोष्ट फेमस झाली की सगळेजण तिकडेच पळतात. तोच कंटेंट कंटिन्युअसली त्या यूट्यूबवरती पडत असतो. मग काय होतं, जो ऑलरेडी कंटेंट एक दोन व्हिडिओमध्ये दाखवलेला गेला आहे तोच त्याच मोमेंटला तुम्ही परत पळताय किंवा ती व्हिडिओ टाकली की व्हायरल होईल, असं नाही ना. कशासाठी एवढी पळापळ? तुमचं काहीतरी एक ऑर्गॅनिक कंटेंट असेल तर ते लोकांना आवडतं. जसं की आपलं गावाकडचं जीवन, एक साधंसुधं जीवन, एकदम काय लेविश लाईफ नाही आपली. मातीच्या घरात आपण राहत होतो. आत्ताच एक 5-6 महिने झाले एक छोटंसं आपण अपग्रेड केलं स्वतःला आणि स्लॅबचं घर बनलं आहे, त्याचं पण काम पूर्ण बाकी आहे. तर अशा वेळेस अशा गोष्टी ज्या चाललेल्या रुटीनमध्ये चाललेल्या असतात ते सगळं चालतं. त्यामुळे पळापळ करण्यात काही अर्थ नसते कुठल्या गोष्टीत. तर तसंच आपल्या चॅनलवरती यूट्यूबच्या व्हिडिओज नक्कीच येत राहतील. आणि बाकी मंडळी तुमचा आशीर्वाद नेहमी राहू दे. काहीतरी आपण बॅकएंडला करतोय त्याची डिटेल्स नक्कीच मी बोललो आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये देईन. तर उद्या ठीक 1 वाजता आपण भेटूच. उद्याचा व्हिडिओ मंडळी खरंच खास असणार आहे. जे लोकं मला बोलतात ना कामधंदा कर, काहीतरी फुकट्यासारखं राहू नको किंवा बरंच काय काय, त्यांना उद्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळेल. तेव्हा जर खरं तुम्ही जेन्युइन असाल ना तर प्रामाणिकपणाने कमेंटही करायला विसरू नका. जसं तुम्ही ट्रोल करत होतात ना तसं एखादी चांगली कमेंट पण करा. काय असतं, गरीब घरातला वगैरे आपण म्हणत नाही, एखादा सामान्य घरातून आलेला मुलगा ज्याला 10वीपर्यंत कम्प्युटर आम्ही बघितलेला नव्हता, 2008 सालापर्यंत कम्प्युटर काय असतो ते आम्ही बघितलेलं नाही, असा एखादा मुलगा एखाद्या क्षेत्रात जातो, तिथे प्रगती करतो, यूट्यूब तर आहेच, यूट्यूबवरती व्हिडिओ बनवतो, प्लस त्याच्या स्वतःच्या आयुष्यात काहीतरी एक्स्ट्रा करतो आहे. आणि त्याच्यानंतर अशा मुलांना तुम्ही जर सपोर्ट नाही केलात तर माझ्यासारख्या तरुणाला आर्थिक मदत वगैरे नका करू तुम्ही, नक्कीच नको आहे. पण जो काय मानसिक असतं ना की बाबा वाहवा जी असते, हां चांगलं करतो आहेस क्या, सजेशन नक्कीच द्यायचे कमेंटमध्ये की बाबा असला असं करा तशाला, तर बऱ्याच कमेंट्स येतात ना, त्याचं स्वागत असतं, मी रिप्लायही देतो. पण काही जणं बाबा बाबा हाय लेवलला काय शिव्या काय घालतात आणि काय काय म्हणजे कामधंदा कर, जसं काय सकाळ दुपार संध्याकाळचं जेवण आहे ते मलाच तेच लोकं देतात. <laughs> कामधंदा कर बाबा, कामधंदा कर, असा फिरू नको किंवा हे करू नको, तू कामधंदा कर. अरे काय काय चाललं आहे. असो असं मंडळी, यूट्यूबबद्दल पण एखाद्या वेळेस मी नक्कीच व्हिडिओ करेन खास असा, कारण यूट्यूब हा सुद्धा कामधंदा आहे, हा जॉब आहे, त्याच्यावर सुद्धा करिअर बऱ्याच जणांचा आहे. आज माझे वडील जर असते तर कदाचित मी यूट्यूबवरती पण फुल टाईम पण केलं असतं. त्यात पण बऱ्याच गोष्टी आहेत जे डिटेल्स काही ते तुम्हाला देईन, पण आता तात्पुरतं तरी थांबतो आहे. आजचा एक खास व्हिडिओ जस्ट अपडेटसाठी तुम्हाला दिलेला, याच्यावर थोडंसं क्वेश्चन्स आन्सर आपण दिली आणि थोडंसं एक्सप्लेनेशन दिलं की जॉबबद्दल. तर जॉब तर सोडला आहे, तर काय करतो आहे, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. चला आत्तापुरतं तरी थांबूया, भेटूया उद्या ठीक 1 वाजता. तोपर्यंत टाटा, बाय बाय.